तर नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तब्बल तीन वर्षानंतर माझ्या Prathamesh Gaingade vlog ह्या चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड करतोय. तर गेल्या तीन वर्षामध्ये बरेच काही प्रॉब्लेम्स आले आणि त्याच्यामुळे मी कंटिन्युअसली तीन वर्ष माझं जे चॅनल होतं यूट्यूब चॅनल ते पूर्णपणे बंद ठेवलं होतं. तर तीन वर्षानंतर पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करतोय. तर चॅनलवरती नवीन असाल किंवा मला पुन्हा एकदा तीन वर्षानंतर पाहत असाल तर हा व्हिडिओ शेअर करा. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, तीन वर्षानंतर हा पहिला व्लॉग जो मी आता अपलोड करणार आहे या डिसेंबरच्या दोन हजार पंचवीसमध्ये, कारण दोन हजार सव्वीस हे जे वर्ष असेल आपल्यासाठी ते खूप सक्सेसफुली ठरवायचं आहे यूट्यूबमध्ये. तर आज आपण चाललो आहे आदमापूरमध्ये. तर Kolhapur जिल्ह्यातील करोडो भाविकांचं श्रद्धास्थान जे आहे संत बाळूमामा यांचं, तर त्या मंदिराला आज आपण भेट द्यायला चाललो आहे. तर शक्य होईल तेवढी बऱ्यापैकी माहिती जी असेल ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेन. त्यासाठी तुमची मदत मला करा माझे चॅनल ग्रो करण्यासाठी. तर हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि आमची जर्नी सुरू करूयात. चला तर मग, तर चला.
तर आता आदमापूर माझ्या गावापासून एक पन्नास ते पंचावन्न किलोमीटर आहे. तर यासाठी आपल्याला दीड तास तरी लागू शकतो, दीड ते दोन तास. आणि आता जर माझे जुने सबस्क्रायबर असाल तर माझं गाव तुम्हाला माहिती असेल आजरा तालुक्यातील कोळिंद्रे हे. तर आता मी चाललोय सुळ्यावरून. जर जुने व्हिडिओ माझे काही पाहिला नसाल तर नक्की एकदा व्हिजिट करा चॅनलला आणि सर्व व्हिडिओ पाहून घ्या. बऱ्याचपैकी माझे व्हिडिओ जे होते ते दोन हजार वीस पर्यंत व्हायरल जात होते. त्याच्यानंतर यूट्यूब काही कारणास्तव बंद केलं आणि मग आता पुन्हा एकदा सुरू करतोय. तर आता मी पोहोचतोय महागावमध्ये. तर मित्रांनो, आता मी पोहोचलोय महागावमध्ये. तर महागावमध्ये एक गणपती मंदिर आहे जे आता तुम्ही माझ्या उजव्या बाजूला पाहू शकताय, हे बघा. तर हे जे मंदिर आहे हे पूर्णपणे पूर्णपणे तळ्यामध्ये आहे. जर इकडे भागात कधी आला असाल तर नक्की व्हिजिट करा, किंवा तुम्ही पाहिला सुद्धा असाल.
तर आता आपण पेट्रोल पण भरलंय, एकदम टाकी फुल झाले ऑलमोस्ट. तर बाळूमामाला जाऊन येईपर्यंत तरी पुन्हा पेट्रोल टाकायची वेळ येणार नाही, एवढं पेट्रोल टाकलं आता आपण. तर आता आपण मागावरून गडहिंग्लजच्या रस्त्याला लागलोय आणि गडहिंग्लजला जायला अजून एक दहा ते पंधरा मिनिटं लागतात इथून, आणि तिथून एक तासभर. तसं पाहायला गेलं तर थोडा लवकरच जायचं होतं आम्हाला, पण सध्या डिसेंबर शेवट चालू आहे आणि कडाक्याची थंडी पण सुरू आहे सध्या. तर मग म्हटलं थोडं लेट करूनच जाऊया, उगाच थंडीचं जाऊन पण का उपयोग नाही. शेंगदाण्यांना मीठ लावल्यासारखं तोंड होऊन बसतंय, त्याच्यामुळे मग आता पोहोचतोय आपण गडहिंग्लजमध्ये. तर काही दिवसांपासून आपलं गडहिंग्लजचं जे पूल आहे ते सुद्धा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. एकदम जबरदस्त काम होणार आहे, कारण आता पावसाळ्याचा पूर आपल्याला इथून पुढे पाहायला मिळणार नाही. एकदम जबरदस्त. त्याने होय वाटतच नाही का नाही, म्हणजे ते नदीत केले असं लई भारी केली त्याने, ते जबरदस्त केलं नाही. तर विषय असा होता की दरवर्षी गेल्या पाच सहा वर्षामध्ये सतत या पुलावरती पाणी येत आहे. बाकी आमचं जे बोलणं आहे ते टिपिकल कोल्हापुरी लेवलचं आहे, त्यामुळे आमच्या तोंडून प्रोफेशनल काही बोलताना भेटेल असं अपेक्षा धरू नका. म्हणजे जर आपण विचार केला आम्ही की प्रोफेशनल बोलायचं तर आपण प्रोफेशनल बोलू शकतो, पण आपली बोली जी आहे ती कुठं ना कुठं तरी येत राहते तोंडात. क्वचित असे काही दिवस असतात ज्या ठिकाणी आम्ही नऊच्या किंवा दहाच्या आधी गडहिंग्लजमध्ये येतो आणि अशी जराशी गर्दी आम्हाला कमी भेटते, कारण हा जो चौक आहे हा गडहिंग्लजचा सतत वर्दळीत असणारा चौक आणि मग असा मोकळा मोकळा किती भारी वाटतं आपल्याला. तर आता आपण गडहिंग्लजमध्ये आहे आणि आपण जे जाणार आहे ते काळभैरव मंदिर आहे बड्याची वाडीचं. तर तिथून सरळ तर मित्रांनो, आता गडहिंग्लज पासून मी एक पाच किलोमीटर दूर आलेलो आहे आणि आता मी पोहोचलोय भैरी देवालयापाशी. तर गडहिंग्लजचं ग्रामदैवत जे काळभैरव आहे त्या ठिकाणी आता मी पोहोचलोय. या ठिकाणचं हे एक मस्त तलाव आहे, एकदम जबरदस्त. आणि या इथे समोरच आहे आपलं काळभैरवाचं मंदिर. तर तिथे सुद्धा आपण एक स्पेशल ब्लॉग बनवणार आहे येत्या पुढच्या काही दिवसात. हा जो रोड गेलेला आहे हा जातो काळभैरव मंदिराजवळ, जे समोर पाहता येत असेल आपल्याला. तर या ज्या इकडे गाड्या जात आहेत इकडे आहे भैरी मंदिर. आता आपण पोहोचलोय कर्नाटकमध्ये. तर आता मी गडहिंग्लज वरून काळभैरव मंदिराजवळ आलो आणि तिथून सरळ बरेच समोर पाहायला भेटते कमान. तर हा एक चौक आहे, जो एक रोड जातो निपाणीला, एक आम्ही जातोय तो, आणि एक आदमापूरला, सोबत दुसरा आहे तो इकडे आजरा किंवा उत्तर साईडला. तर आपल्याला जायचं आहे सरळ. आता आपण आता आदमापूरला चाललेलो आहे. तर आम्ही महिन्यातून एकदा किंवा दोन महिन्यातून मी मला जसं टाइम भेटेल तसं जात असतो. तर गेल्या सहा महिन्यापासून हा रस्ता असाच आहे, याच्यापेक्षा बेकार होता, आता थोडासा सुधारलाय. कुठला इकडं? तर हा आहे कापशीचा चौक आणि इथून तुम्हाला डाव्या साईडला जायचं आहे. पूर्ण नाही झाली अजून, किती दिवस लागतील याचा पण काही अंदाज नाही. तर आता आपण फायनली पोहोचलोय मुरगुडच्या तलावाजवळ. किती मोठा तलाव आहे पहा.
तर मित्रांनो, आता आहे मी मुरगुडच्या तलावाजवळ. माझ्या पाठीमागे विहंगमय असा नजारा पाहू शकताय. एवढं जबरदस्त तलाव आहे. अं, तुम्हाला मित्रांनो मी सांगतो की इतक्या वेळा आदमापूरला आलोय, पण या ठिकाणी मी एकदा सुद्धा थांबायला नव्हतो. पण आज योगायोगानं थांबलोय आणि त्याच्यासाठी हे कारण होतं. मागे मस्तपैकी मेंढ्या वगैरे धुवायला लागलेत आणि ते मला जरा शूट करायचं होतं. चला तर.
तर चला, तर फायनली मी मुरगुडमधून पुढे आलोय आणि त्याच्यानंतर आता फक्त तीन ते चार किलोमीटर वरती आमचं आदमापूर जे मंदिर आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. सो चला तर मग, जवळजवळ दोन ते अडीच तास लागले आपल्याला. रस्ता एवढा बेकार आहे की काय सांगायला नको, जो तुम्ही आता पाहायला व्हिडिओमध्ये. फायनली आदमापूरमध्ये पोहोचलोय आणि हा जो समोरचा ब्रिज आहे इथून आपल्याला आता मंदिराचं विहंगमय दृश्य दिसणार आहे. मित्रांनो, आता वाजले सव्वा अकरा, जवळजवळ अडीच तास लागलेत आम्हाला आदमापूरमध्ये यायला. आणि माझ्या पाठीमागे पाहू शकताय जगाच्या मालकाचं मंदिर. तर एकदम जबरदस्त असा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो या ब्रिज वरून. तर आपण दर्शन घ्यायला जाऊयात, चला तर मग. फक्त शूट करण्यासाठी आम्ही आलोय ब्रिज वरती, तसं ब्रिज वरती यायची काही गरज नसते. फार कसा?
वीस रुपये.
तर भावांनो, फायनली मी मंदिरामध्ये पोहोचलोय. सो मित्रांनो, आज आपण जे आलेलो आहे ते म्हणजे अमावस्या वगैरे काय नसल्यामुळं आपल्याला गर्दी फार पाहायला भेटत नाही, पण अमावस्येचं वगैरे असल्यानंतर इथं उभारायला जागा नसते अक्षरशः. तर पहिला दर्शन घेऊया आपण.
फायनली मामांचं दर्शन झालं. आज अमावस्या किंवा रविवार नसल्यामुळे आमचं अर्धा तासामध्ये आज दर्शन झालंय. बाकी तुम्ही येत असाल तर वेळ काढून या. तर या ठिकाणी इथे नारळ वगैरे वाढवतात, तर नारळ वाढवून घेऊयात आपण. चला तर आता आपण नारळ वाढवून घेऊया. तर आता मामांचं दर्शन सुद्धा झालेलं आहे आणि या ठिकाणी बाळूमामाचा जो प्रसाद असतो जेवण, ते आता आपण करणार आहोत. चला तर जेवणासाठी ताटं घेऊयात आता आपण.
तर मित्रांनो, आता आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. जवळजवळ दोन ते अडीच तास मी इथं आहे. एकदम जबरदस्त वातावरण आणि आता सध्या उन्हाचा तडाखा सुद्धा सुरू झाला आहे. तर आपण इथून निघूया आता. तर मित्रांनो, आता आम्ही मुरगुडमध्ये आलो आहे. तर बाळूमामाचं दर्शन जे होतं ते एकदम जबरदस्त झालं. त्याच्यानंतर बाळूमामाच्या मंदिरामध्ये जो गाभारा आहे तिथं शूट वगैरे अलाउड नसतं, त्याच्यामुळं आम्ही काही शूट वगैरे केलं नाही. पण एकंदरीत जो परिसर होता तो मी दाखवायचा प्रयत्न केला आहे सिनेमॅटिक्समधून. सो हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.